माननीय मत्स्यव्यवसाय मंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांनी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई आयुक्त कार्यालय येथून ड्रोनचा अनावरण केलेलं आहे. सदरच्या ड्रोनच्या अनावरण कार्यक्रमानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अकरा तारीखपासून आज अखेर एकूण बारा नौकांवर ड्रोनमार्फत अनधिकृत मासेमारीवर अंकुश ठेवण्यासाठीची कार्यवाही या विभागाकडनं कार्यालयाकडनं चालू आहे. आणि अशा अनधिकृत मासेमारी करणाऱ्या नौका या ड्रोन व्हिजिलन्समध्ये निदर्शनास आल्यामुळे या बारा नौकांवर महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम अंतर्गत कार्य कारवाई प्रस्तावित केलेली आहे. भविष्यामध्ये ड्रोन व्हिजिलन्सद्वारे संपूर्ण किनारपट्टीवरती देखरेख राहणार असल्याकारणाने मच्छीमारांनी अशी अनधिकृत मासेमारी करू नये असे त्यांना मत्स्यव्यवसाय विभागाकडून आवाहन आहे. सदरच्या कारवाईमध्ये बारा नॉटिकल अंतराच्या आतमध्ये अवैध पर्सिन मासेमारी करणाऱ्या नौका, दहा वाव अंतराच्या आत ट्रॉलिंग मासेमारी करणाऱ्या नौका या म या नौका प्रामुख्यानं व्हिजिलन्समध्ये निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे अशा नौकांवरती या कायद्याअंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. तसेच गेले पाच सहा दिवसामध्ये कस्टम विभाग आणि मत्स्यव्यवसाय विभागामार्फत आज तागायत सात ते आठ नौका ह्या एल ई डी मासेमारी करून पर्सिनसाठी वापर करत असल्याच्या निदर्शनास आल्यानंतर दोन्ही विभागाकडनं या नौकांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली असून जवळपास आज तागायत सुमारे एक कोटीच्या दरम्यान सामान, जनरेटर, लाईट्स हे जप्त करण्यात आलेलं आहे.